Diwali special nankhatai कशी करायचं ते बघणार आहोत. 1 वाटी साखर घ्यायची, त्यामध्ये 4 ते 5 विलायची टाकून एकदम बारीक अशी पावडर घेऊया. तर ही पावडर चाळणीवरती टाकून याला चाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना 100 ग्रॅम बटर घेतलेलं आहे, हे फेटून एकदम क्रीम बनेल अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना चाळून ठेवूया. 1.5 वाटी मैदा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी बेसन घेते, तर हे पण चाळून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येते, एकदा नक्की चेक करा. अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून अशा प्रकारे घट्ट असं पीठ मळायचं आहे. प्रीहीट करण्यासाठी कढई ठेवायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकून प्लेट झाकायचं आणि 10 मिनिटं बारीक गॅस करून प्रीहीट करायचं आहे. ताटाला तूप लावूया आणि एक एक चमचा अशा प्रकारे जे पीठ मळलेलं ते घ्यायचं आहे आणि गोल असं करून त्याच्यावरती टुटी फुटी लावायचं आहे. अशा प्रकारे सर्व मी इथं nankhatai तयार केलेले आहेत. तर कढई प्रीहीट करून झालेले आहेत, त्याच्यामध्ये प्लेट ठेवूया आणि एक 15 ते 20 मिनिटं आपण मीडियम गॅसवर हे प्रीहीट केलेलं आहे. अशा प्रकारे nankhatai तयार आहे. याचं साहित्य तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.